तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेला जलसंपदा विभाग भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लगेच करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारत ड्रोन शक्ती दोन हजार तेवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी झाले? भारत ड्रोन शक्ती दोन हजार तेवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी झाले? ऑप्शन क्रमांक चार गाझियाबाद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. नेचे ही वनस्पती पुढीलपैकी कोणत्या विभागात मोडते? नेचे ही वनस्पती पुढीलपैकी कोणत्या विभागात मोडते? ऑप्शन क्रमांक दोन टेरिडोफायटा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. नगर परिषदेचा अध्यक्ष खालीलपैकी कोणाकडे स्वतःच्या पदाचा राजीनामा सादर करतात? नगर परिषदेचा अध्यक्ष खालीलपैकी कोणाकडे स्वतःच्या पदाचा राजीनामा सादर करतात? ऑप्शन क्रमांक चार जिल्हाधिकारी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. जगातील असा कोणता महासागर आहे की ज्याचे नाव एका देशावरून ठेवले आहे? जगातील असा कोणता महासागर आहे की ज्याचे नाव एका देशावरून ठेवले आहे? ऑप्शन क्रमांक एक हिंदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. दिलेल्या पर्यायामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेले स्थान कोणते आहे? दिलेल्या पर्यायामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेले स्थान कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन मुंबई शहर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या प्रदेशास हजारो भाषांची भूमी म्हणतात? खालीलपैकी कोणत्या प्रदेशास हजारो भाषांची भूमी म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन आफ्रिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारताच्या जमीन सीमेची लांबी किती किलोमीटर आहे? भारताच्या जमीन सीमेची लांबी किती किलोमीटर आहे? ऑप्शन क्रमांक तीन पंधरा हजार दोनशे किलोमीटर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्याची सागरी किनारपट्टी सर्वात लांब आहे? कोणत्या राज्याची सागरी किनारपट्टी सर्वात लांब आहे? ऑप्शन क्रमांक एक गुजरात हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. निसर्गात एकूण किती मूलद्रव्य आहेत? निसर्गामध्ये एकूण किती मूलद्रव्य आहेत? ऑप्शन क्रमांक एक ब्याण्णव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी शब्दातील नपुसकलिंगी शब्द ओळखा. खालीलपैकी शब्दातील नपुसकलिंगी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक चार वासरू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. नानासाहेब पेशवे यांनी कोणत्या उठावाचे नेतृत्व केले? नानासाहेब पेशवे यांनी कोणत्या उठावाचे नेतृत्व केले? ऑप्शन क्रमांक एक कानपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता आहे? भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन भारतरत्न हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भाकरी हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? भाकरी हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? ऑप्शन क्रमांक चार कानडी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. लातूर जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्याची सीमा लागून आहे? लातूर जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे? ऑप्शन क्रमांक दोन चार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? श्रीनगर शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन झेलम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना कधी झाली? राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना कधी झाली? ऑप्शन क्रमांक चार सहा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. देशातील पहिले सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण देणारे राज्य कोणते? देशातील पहिले सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण देणारे राज्य कोणते? ऑप्शन क्रमांक एक गुजरात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता ग्रह नाही? मित्रांनो, खालीलपैकी कोणता ग्रह नाही हे विचारलेलं आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक चार चंद्र हा आपलं योग्य उत्तर आहे.
पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी साधना या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? खालीलपैकी साधना या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन साने गुरुजी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतो? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतो? ऑप्शन क्रमांक दोन वर्ण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? खालीलपैकी प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर आत्माराम पांडुरंग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. एक नोव्हेंबर या दिवशी किती राज्याची निर्मिती झाली? एक नोव्हेंबर या दिवशी किती राज्यांची निर्मिती झाली? ऑप्शन क्रमांक चार सात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता पदार्थ धातू सदृश आहे? खालीलपैकी कोणता पदार्थ धातू सदृश आहे? ऑप्शन क्रमांक तीन बोरॉन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते? महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते? ऑप्शन क्रमांक चार लोकराज्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. सतराशे त्र्याहत्तरच्या नियमाच्या कायद्यानुसार एक सुप्रीम कोर्ट कुठे स्थापन करण्यात आले? सतराशे त्र्याहत्तरच्या नियमाच्या कायद्यानुसार एक सुप्रीम कोर्ट कुठे स्थापन करण्यात आले? ऑप्शन क्रमांक दोन कोलकाता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. पुणे नगरपालिकेने महात्मा फुलेंचा पुतळा बसवावा अशी मागणी कोणी केली होती? पुणे महानगरपालिकेने महात्मा फुलेंचा पुतळा बसवावा अशी मागणी एकोणीसशे पंचवीसमध्ये कोणी केली होती? ऑप्शन क्रमांक दोन केशवराव जेधे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. एकोणीसशे वीस साली महाड येथील कुलाबा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष कोण होते? एकोणीसशे वीस साली महाड येथील कुलाबा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. कोणता घटक कार्बनचे सर्वात जास्त शोषण करतो? कोणता घटक कार्बनचे सर्वात जास्त शोषण करतो? ऑप्शन क्रमांक दोन वातावरण हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. बालकाच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी बालहक्क आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य कोणते? बालकांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी बालहक्क आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य. ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.